नमस्कार मंडळी. इंग्रजी व्याकरणात ॲडव्हर्ब्स हा एक असा विषय आहे जिथे बहुतेक वेळा आपला गोंधळ उडतो, नाही का? पण आता काळजी करायचं काहीच कारण नाहीये, कारण आज आपण हाच गोंधळ दूर करणार आहोत आणि ॲडव्हर्ब्सचा विषय अगदी सोपा करून टाकणार आहोत. चला तर मग थेट सुरुवात करूया.
चला, एका साध्या उदाहरणाने सुरुवात करू. इथे बघा, दोन गोष्टी दिसतायत. एका बाजूला आहे अ स्लो टर्टल, म्हणजे हळू कासव. इथे स्लो हा शब्द कासवाबद्दल सांगतोय, म्हणजे एका नामाबद्दल. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे? अ टर्टल मुव्हिंग स्लोली, म्हणजे हळू चालणारं कासव. इथे स्लोली हा शब्द कासवाच्या चालण्याबद्दल, म्हणजे त्याच्या क्रियेबद्दल सांगतोय. आणि हाच हाच तो महत्वाचा फरक आहे जो आपल्याला आज समजून घ्यायचा आहे.
आणि यामुळेच आपण आपल्या आजच्या मुख्य मुद्द्यावर येतो. ही आहे ती मोठी लढाई, ॲडजेक्टिव्ह विरुद्ध ADVERB. इंग्रजी शिकताना हाच तो भाग आहे जिथे सगळ्यात जास्त गोंधळ होतो. पण एकदा काही यातला फरक समजला ना की सगळं एकदम सोपं होऊन जातं.
हा फरक समजून घेण्यासाठी हे उदाहरण अगदी परफेक्ट आहे. बघा, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं वर्णन करतो तेव्हा ॲडजेक्टिव्ह वापरतो. जसं की "She is a beautiful girl." इथे आपण त्या मुलीचं वर्णन करतोय. पण जेव्हा आपण तिच्या क्रियेबद्दल, तिच्या ॲक्शनबद्दल बोलतो तेव्हा ADVERB वापरतो. जसं की "She sings beautifully." इथे तिच्या गाण्याचं म्हणजेच क्रियेचं वर्णन आहे. कळतंय?
हे लक्षात ठेवायची एक भारी आयडिया आहे. ॲडव्हर्ब्स म्हणजे काय, तर क्रियेला सजवण्यासाठी वापरलेला मेकअप. मस्त आहे ना? जसा मेकअप चेहऱ्याला आणखी आकर्षक बनवतो, तसेच ॲडव्हर्ब्स क्रियेला अधिक माहितीपूर्ण आणि प्रभावी बनवतात.
ओके, मग वाक्यातलं ADVERB नक्की ओळखायचं कसं? हम्म त्यासाठी एक खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला क्रियेला फक्त पाच सोपे प्रश्न विचारायचे आहेत. आणि हे प्रश्न कोणते आहेत? चला बघूया. हे आहेत ते पाच मुख्य प्रश्न. पहिला, क्रिया कशी घडली, जसं की तो शौर्याने लढला. दुसरा, कुठे घडली, जसं की ती बाहेर गेली. तिसरा, केव्हा घडली, म्हणजे ती उद्या येईल. चौथा, किती वेळा, जसं की तो नेहमी उशिरा येतो. आणि शेवटचा पाचवा, किती प्रमाणात, जसं की हे खूप महाग आहे. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे मिळतं ते असतं ADVERB. सिम्पल. तर हे पाच प्रश्न वापरणं हा ADVERB ओळखण्याचा एकदम पक्का मार्ग आहे. पण अनेक जण एक शॉर्टकट वापरायला बघतात आणि तिथेच एक मोठा गैरसमज तयार होतो. तो म्हणजे एल वायचा नियम.
आपण साधारणपणे काय शिकतो की ॲडजेक्टिव्हला एल वाय लावलं की ADVERB तयार होतं, बरोबर? जसं की स्लोचं स्लोली किंवा ब्युटिफुलचं ब्युटिफुली. आणि खरं सांगायचं तर बऱ्याचदा हे बरोबर पण असतं.
पण इथेच तर खरी गंमत आहे. हा नियम नेहमीच लागू होत नाही.
आणि हेच ते मिथक आहे. इंग्रजी शिकताना होणारी सगळ्यात मोठी आणि कॉमन चूक म्हणजे फास्टली हा शब्द वापरणे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, फास्टली असा शब्द इंग्रजी भाषेत अस्तित्वातच नाही.
महत्वाचा मुद्दा असा आहे की फास्ट आणि हार्ड सारखे काही शब्द आहेत जे ॲडजेक्टिव्ह आणि ADVERB या दोन्ही भूमिकांमध्ये सेम राहतात, त्यांचा रूप बदलत नाही. म्हणजे बघा, आपण म्हणतो "He is a fast runner." इथे फास्ट हे ॲडजेक्टिव्ह आहे. आणि आपण असंही म्हणतो "He runs fast." इथे फास्ट हे ADVERB आहे. सो "He runs fastly" हे पूर्णपणे चुकीचं आहे.
चला तर, आपण जे काही शिकलो ते कितपत समजलंय हे पाहूया. एक छोटासा प्रश्न आहे, तयार आहात?
वाक्य आहे "शी स्पीक्स" आणि रिकाम्या जागी लाऊड येईल की लाऊडली? थोडा विचार करा. इथे त्या व्यक्तीबद्दल बोललं जातंय की तिच्या बोलण्याच्या क्रियेबद्दल?
अगदी बरोबर. उत्तर आहे लाऊडली. कारण इथे तिच्या बोलण्याच्या क्रियेचं, तिच्या ॲक्शनचं वर्णन केलं जातंय. ती कशी बोलते? तर मोठ्याने, म्हणजेच लाऊडली. हेच तर ॲडवर्बचं काम आहे.
तर मग आता तुमची पाळी आहे. स्लोली किंवा फास्ट या शब्दांचा ADVERB म्हणून वापर करून एक वाक्य तयार करता येईल का? नक्कीच येईल. तुमचं वाक्य कॉमेंटमध्ये नक्की लिहा. सराव करत रहा, कारण योग्य शब्द योग्य ठिकाणी वापरल्यानेच आपलं इंग्रजी अधिक प्रभावी होतं. आशा आहे की ॲडव्हर्ब्सबद्दलचा तुमचा गोंधळ आता नक्कीच दूर झाला असेल.